नमस्कार, आजच्या सेशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कशा कशा प्रकारे आपल्याला सर्व्हिस दिल्या जातील. ओके, तर त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं ब्राउझर ओपन करायचं आहे. मी तुम्हाला ब्राउझर ओपन केलेला आहे, क्रोम ब्राउझर. त्याच्यानंतर आपल्याला इथे सर्च करायचं आहे V V C good future money. Okay, आपली पहिली वेबसाईट येईल W W dot V V C good future money dot com. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे वेबसाईट आपलं ओपन झालेली दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला इथे ऑप्शन दिसणार आहे PAN card portal log in, banking portal log in. याचे तुम्हाला दोन्ही यांची सुद्धा आयडी पासवर्ड वेगवेगळ्या मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ओके, तर आपण पहिले बँकिंग पोर्टलचं बघूया. तर बँकिंग पोर्टलवरती क्लिक करतोय मी. त्याच्यानंतर आपल्याला इथे टाईप करायचं आहे युजर आयडी. ओके, मी युजर आयडी टाईप करतोय. त्याच्यानंतर मी इथे पासवर्ड टाकतोय आणि त्याच्यानंतर साइन इन म्हणतोय. ओके, म्हणजे साइन इनला क्लिक करतोय. त्याच्यानंतर मी इथे एमपीआय किंवा ओटीपी सिलेक्ट करतोय. मी आता एमपीआय वरती क्लिक करतोय आणि मी एमपीआय टाकून घेतोय. त्याच्यानंतर गो टू डॅशबोर्ड. ओके, तुम्हाला मोबाईलवरती काम करण्यासाठी आपण ऍप्लिकेशन सुद्धा देतोय, लक्षात घ्यायचं आहे. तर आपण पहिले प्रथम बघणार आहोत की काय काय सर्व्हिसेस मिळणार. तर प्रथम आपण गेट स्टार्टेड वरती जाऊया. त्याच्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला आता एन एच डी एल तर आहे, तर आपलं वेगळं पोर्टल आहे, ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर सबस्क्राईब मध्ये गेल्यानंतर बघा इथे तुम्हाला येणार आहे mobile details recharge, B B P S म्हणजे बिल पेमेंट, डीएमटी म्हणजे मनी ट्रान्सफर, फास्टॅग रिचार्ज, आधार कार्डवरनं पैसे काढण्यासाठी एपीचा वापर करायचा आहे, क्रेडिट कार्डचं बिल सुद्धा भरू शकता, एल आय सीचं प्रीमियम जे एल आय सीचा हप्ता असतो तो आपण भरू शकतो. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे फायनान्स वगैरे भरणे सुद्धा आपल्याला इथे करता येणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही आमच्या कंपनीचं स्वाईप मशीन जर घेतले मायक्रो एटीएम, तर तुम्ही एटीएम द्वारे सुद्धा पैसे काढू शकता. इथे तुम्हाला विमा इन्शुरन्स, जीबीएल इन्शुरन्स सुद्धा काढता येणार आहे. ओके, आता मी तुम्हाला एक एक सर्व्हिस ओपन करून दाखवतोय. बघा इथे मी सर्व्हिस वरती गेलोय, बँकिंग एईपीएस. आता मी एईपीएस ला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन झालेलं दिसेल. याच्यानंतर तुम्हाला थंब घ्यायचा आहे त्या व्यक्तीचं, ज्या व्यक्तीच्या नावाने आपण आयडी घेतलेला आहे त्यांचा थंब ठेवून स्कॅन आणि सबमिट करायचा आहे. त्याच्या समोर तुम्हाला बॅलन्स इन्क्वायरी, मिनी स्टेटमेंट आणि कॅश विड्रॉल असे तीन ऑप्शन दिसतील. तर तुम्ही सगळ्या प्रकारचे बॅलन्स इन्क्वायरी करू शकता, सर्व बँकेचे कॅश विड्रॉल करू शकता आणि मिनी स्टेटमेंट सुद्धा काढू शकता. ओके, त्याच्यानंतर डीएमटी, इथे मनी ट्रान्सफर आहे, इथून तुम्हाला मनी ट्रान्सफर सुद्धा करता येणार आहे मित्रांनो. ओके, इथे बघा मी मोबाईल नंबर टाकतोय आणि इथे सर्च म्हणतोय. ओके, सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन झालेलं दिसेल. ज्या व्यक्तीच्या अकाउंटला आपल्याला पैसे टाकायचे आहे त्या व्यक्तीच्या इथे न्यू बेनिफिशरीला जायचं आहे आणि इथे तुम्हाला ज्या व्यक्तीच्या अकाउंटला पैसे टाकायचे आहे त्या व्यक्तीचा अकाउंट कोणत्या बँकेचा आहे ते सिलेक्ट करायचंय. Account number, confirm account number, I F S C code, mobile number आणि त्यांचं नाव टाकून ऍड बेनिफिशरी करायचं आहे. ऍड बेनिफिशरी क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन झालेलं दिसेल. ओके, जिथे तुम्हाला सेंड म्हणायचं आहे आणि तुम्हाला जेवढी अमाऊंट पे करायची आहे तेवढी अमाऊंट टाकून सेंड मनी म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आपण तिसरं ऑप्शन घेऊया युटिलिटी. याच्यामध्ये बघा मित्रांनो, युटिलिटीला क्लिक केल्यानंतर रिचार्ज, इथे सर्व प्रकारचे रिचार्ज करता येणार आहे, जसं की मोबाईल रिचार्ज, डीटीएच रिचार्ज. इथे तुम्हाला मोबाईल नंबर, ऑपरेटर टाकायचा आहे, अमाऊंट टाकून पे म्हणायचं आहे. डीटीएच सुद्धा तसंच आहे मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर तिसरं ऑप्शन आहे B B P S channel one. Okay, इथून तुम्हाला सगळ्या प्रकारचे बिल पेमेंट पे करता येणार आहे. जसं की मी आता इथे इलेक्ट्रिसिटी घेतोय, इलेक्ट्रिसिटी. ओके, त्याच्यानंतर Maharashtra state. Okay, Maharashtra state get डिटेल्सला click करतोय. इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे बिलिंग युनिट टाकायचा आहे, इथे कंझ्युमर नंबर टाकायचा आहे. फेस म्हटलं की तुमच्या समोर डायरेक्टली जेवढं अमाऊंट आहे, जसं मी टाकून दाखवते तुम्हाला, मोबाईल नंबर टाकलाय, बिलिंग युनिट टाकतोय, त्याच्यानंतर कंझ्युमर नंबर टाकतोय. ओके, आणि फेस म्हणतोय. ओके, फेसवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर डायरेक्टली त्या व्यक्तीचं नाव येणार आहे, किती अमाऊंट आहे आणि इथे तुम्हाला पे म्हणायचं आहे. ओके, आता आपण तिसरं बघूया, फास्टॅगचं रिचार्ज. ओके, इथे तुम्हाला फास्टॅग रिचार्ज सुद्धा करता येणार आहे. इथे सिलेक्ट ऑपरेटर, मोबाईल नंबर आणि तो कार्डचा नंबर टाकायचा आणि गो म्हणायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथे येतं क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्डचं सुद्धा बिल भरता येणार आहे. इथे तुम्हाला name, mobile number, card number, amount, payment method घ्यायचं आणि पे म्हणायचंय. ओके, त्याच्यानंतर आहे याच्यामध्ये परत L I C premium. L I C premium सुद्धा करता येणार आहे तुम्हाला. इथून एल आय सीचा हप्ता सुद्धा भरता येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथून एल आय सीचा हप्ता सुद्धा भरता येणार आहे. ओके, त्याच्यानंतर ई गव्हर्नन्स, याच्यामध्ये पॅन कार्डचं येतं. पॅन कार्डचं वेगळं पोर्टल आहे, मी तुम्हाला दाखवणारच आहे पुढील व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या सर्व्हिसेस माहिती होतील. कारण याच्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघणार आहोत. आपले सरकारचं कसं काम करायचं आहे, ई श्रम कार्ड कसं काढायचं, बऱ्याच गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ओके, इथे बघा तुम्हाला इन्शुरन्स आहे, इथून तुम्हाला इन्शुरन्स सुद्धा पे करता येणार आहे.
प्रोसीड टू जीबील, इथून सगळ्या प्रकारची इन्शुरन्स करता येणार आहे. हेल्थ असेल, कोरोना व्हायरस असेल किंवा बाईक असेल, मोटर असेल, ट्रॅव्हल असेल, ऍक्सिडेंट असेल, पर्सनल ऍक्सिडेंटचा सुद्धा इन्शुरन्स तुम्हाला इथून काढता येणार आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण यामध्ये अशा प्रकारे सर्व्हिस देतो. आता बघूया आपण क्विक लिंक्स. ओके, क्विक लिंक्स मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथून ई श्रम कार्ड, तुम्हाला इथून सगळ्या प्रकारचे ई श्रम कार्ड काढता येणार आहे. ई श्रम कार्ड कसं काढायचं त्याच्या स्टेप बाय स्टेप तुमची ट्रेनिंग घेतल्या जाते. ओके, याचा आयडी पासवर्ड कसा जनरेट करायचा ते सुद्धा तुम्हाला दिलं जाईल. आयडी पासवर्ड सुद्धा दिला जाईल त्यांचा. इथून आयुष्यमान भारत सुद्धा काढता येणार आहे. बघा, अशा प्रकारे आयुष्यमान भारतचं सुद्धा तुम्हाला इथून अप्लाय करता येणार आहे. इथे बेनिफिशरीला जायचंय, इथे तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर रजिस्ट्रेशन कसं करायचं ते पण सांगणार आहोत. ओके, त्याच्यानंतर आपण बघूया, याला आता आपण डिलीट करूया. याच्यानंतर डिजिटल सातबारा, डिजिटल सातबारा सुद्धा तुम्हाला इथे काढता येणार. याचा आयडी पासवर्ड सुद्धा तुम्हाला दिला जाईल, जेणेकरून तुम्हाला डिजिटल सातबारा जसं की सातबारा, आटे, फेरफार, प्रॉपर्टी कार्ड या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथून काढता येणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता मी नेक्स्ट बॅक घेतोय परत. त्याच्यानंतर तुम्हाला इथून फार्मर आयडी सुद्धा काढता येणार आहे. इथे बघा, तुम्हाला फार्मर आयडी सुद्धा काढता येणार आहे इथून. याचा सुद्धा आयडी पासवर्ड आपण देत असतो तुम्हाला. त्याच्यानंतर इथे येतं शॉप ॲक्ट लायसन्स, इथून तुम्हाला शॉप ॲक्ट लायसन्स सुद्धा काढता येणार आहे मित्रांनो. जसं की मी याला क्लिक केलं, इथे तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रोसेस करायची आहे, तुमचं शॉप ॲक्ट लायसन्स निघेल. ओके, याला मी बॅक घेतोय. त्याच्यानंतर बांधकाम कामगार योजना, जसं पेटीचे काम, भांडे वगैरे भेटतात, बांधकाम कामगार योजना, त्याची सुद्धा तुम्हाला इथून अप्लाय करता येणार आहे. तर ते कसं करायचं त्याचे सुद्धा तुम्हाला आयडी पासवर्ड दिले जाईल आणि ते कसं करायचं त्याची ट्रेनिंग सुद्धा दिले जाते तुम्हाला. ठीक आहे, प्रत्येक गोष्टी तुम्हाला ट्रेनिंग दिली जाते मित्रांनो. त्याच्यानंतर आपले सरकार, बघा आता मी आपले सरकारवरती क्लिक करतोय, याचा सुद्धा तुम्हाला आयडी पासवर्ड दिला जाईल लॉग इन करण्यासाठी. इथे बघा, वय, राष्ट्रीयत्व आणि अधिवास प्रमाणपत्र, मिळकतीचे प्रमाणपत्र, शेतकरी असल्याचा दाखला, भूमी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल, जन्म नोंद दाखला, मृत्यू नोंद दाखला, विवाह नोंदणी दाखला, अशा बऱ्याच प्रकारे तुम्हाला इथे सर्व्हिसेस मिळणार आहे मित्रांनो. ओके, हे बघा भरपूर सर्व्हिसेस आहे. तर याचं काम कसं करायचं हे सुद्धा तुम्हाला शिकवलं जातं मित्रांनो. ओके, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचं सुद्धा तुम्हाला इथून काम करता येणार आहे. इथे तुम्हाला आयडी पासवर्ड लॉग इन करायचं आहे, इथे सुद्धा तुम्हाला आयडी पासवर्ड दिला जातो मित्रांनो. ओके, त्यानंतर क्लिअरन्स सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला इथून काढता येणार आहे, म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला इथून अप्लाय करता येणार आहे. याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करून I D password कसा जनरेट करायचा, लॉग इन कसं करायचं आणि प्रोसेस पूर्ण कशी करायची ते सुद्धा तुम्हाला इथे शिकवलं जातं. ओके, तर अशा प्रकारे आपण या सगळ्या सर्व्हिसेस देत असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला बँक अकाउंट ओपनिंग वगैरे सुद्धा त्याचा सुद्धा I D password वेगळा असणार आहे. ज्याच्यामध्ये account opening, credit card, home loan, personal loan त्या सगळ्या प्रकारची कामं होणार आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला I card आणि सर्टिफिकेट सुद्धा दिलं जातं मित्रांनो. इथं माय प्रोफाईल वरती गेल्यानंतर तुम्हाला इथून I card आणि सर्टिफिकेट सुद्धा डाउनलोड करता येणार आहे. बघा, ह्या अशा प्रकारचं I card असतं. ओके, अशा प्रकारचे तुम्हाला I card सुद्धा मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे आपल्या कंपनीकडनं. ओके, तुम्हाला I D, password, website, application आणि I D card आणि सर्टिफिकेट ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करत असतो तुम्हाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण आता बघूया पॅन कार्ड. आता पॅन कार्डचं मी पहिलं आपल्या वेबसाईट वरती जातोय. पॅन कार्डचा सुद्धा I D password तुम्हाला दिला जातो मित्रांनो. मी इथं पॅन कार्ड पोर्टल लॉग इनला क्लिक करतोय. इथे आपल्याला युजर I D टाकायचा आहे. इथे तुम्हाला साइन इन म्हणायचं आहे. साइन इन वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन झालेलं दिसेल. त्याच्यानंतर मी ओटीपी टाकतोय आणि व्हेरीफाय म्हणतोय. ओके, व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या समोर असं पेज ओपन झालेलं दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला पॅन कार्ड सुद्धा काढता येणार आहे मित्रांनो. हरवलेले पॅन कार्ड नंबर सुद्धा शोधू शकता इथून. तुम्ही डायरेक्टली आधार नंबर टाकून इथून तुम्ही पॅन कार्ड नंबर काढू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथून इन्शुरन्स सुद्धा काढता येणार आहे. या पोर्टलमधून इन्शुरन्स सुद्धा काढता येणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर कोणाचे पॅन पॅन डिटेल चेक करायचे चेक करू शकता. आणि इथे तुम्हाला डायरेक्टली केवायसीच्या माध्यमातून आणि ई सेवेच्या माध्यमातून तुम्हाला पॅन कार्ड सुद्धा काढता येणार आहे. याचा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दिला जातो. तर अशा प्रकारे आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहोत. ठीक आहे, आता तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर तुम्हाला आमचे रिलेशन मॅनेजर, ओके, तुमचे जे रिलेशन मॅनेजर असतील ते तुम्हाला काय करतील, आपले लिंक पाठवतील, डेमो व्हिडिओचा लिंक पाठवतील. त्याच्या खाली त्यांचा रेफरन्स नेम सुद्धा असतं, त्यांचा व्हॉट्सअप नंबर सुद्धा असतो. ते तुमचे रिलेशन मॅनेजर असणार आहे. ओके, लक्षात घ्यायचंय. तर रजिस्ट्रेशन कसं करायचंय, त्याच्यामध्ये तुम्हाला लिंक पण सुद्धा दिले जाते. या अशा प्रकारे लिंक ओपन होईल, गुगल फॉर्म, ही सगळी माहिती वाचून घ्यायची आहे. बघा मित्रांनो, नमस्कार, vvc good future money मध्ये आपले स्वागत आहे. कृपया खालील माहिती अचूक भरा. पूर्ण नाव, mobile number, email I D, PAN number, संपूर्ण पत्ता, पिनकोड. लक्षात घ्यायचं, पत्ता कोणता भरायचा, जो आधार कार्डवर ऍड्रेस आहे आपला तोच भरायचा आहे. मग नंतर आपण लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे काही शॉप ऍड्रेस पाहिजे तो आपण देत असतो. ओके, त्याच्यानंतर रेफरन्स नेम म्हणजे ज्यांना तुम्हाला जोडले त्यांचं नाव, म्हणजे ज्यांनी तुम्हाला ती पोस्ट पाठवली त्या पोस्टमध्येच रेफरन्स नेम असेल. ओके, तेच नेम भरायचा आहे तुम्हाला. ओके, तो आमच्या कंपनीचाच एम्प्लॉय असेल तर तुम्हाला ते तुमचे रिलेशन मॅनेजर म्हणून असतील, लक्षात घ्यायचं. ओके, पेमेंट झाल्यानंतर कृपया U T R number, transaction I D खाली टाका व पेमेंटचा स्क्रीनशॉट अपलोड करायचा. चुकीची माहिती किंवा अपूर्ण पेमेंट केल्या असल्यास नोंदणी रद्द केलं जाईल. धन्यवाद. ओके, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची. इथे बघा पूर्ण नाव, मोबाईल नंबर तुमचा, तुमचा पॅन नंबर, तुमचा ईमेल I D, तुमचा फुल ऍड्रेस जो आधार कार्डवर आहे तो, त्याच्यानंतर तुमचा पिनकोड, तुमचा स्टेट कोणता आहे, नोंदणी फी चौदाशे नव्याण्णव रुपये एकदाच भरायची आहे, जी लाईफ टाईमसाठी एकदाच असते. ओके, एकदाच द्यायची, त्याच्यानंतर कोणत्या प्रकारची फी भरायची नाही. या क्यू आर कोडला पेमेंट करायचं आहे चौदाशे नव्याण्णव. इथे तुम्हाला युटीआर नंबर किंवा ट्रान्झॅक्शन I D generate होतो, तो ट्रान्झॅक्शन युटीआर नंबर टाकायचा आणि इथे तुम्हाला पेमेंट स्लिप भरायची आहे. ओके, म्हणजे तुम्ही जो स्क्रीनशॉट आहे तुमचा पेमेंटचा तो अपलोड करायचा आहे आणि इथे रेफरन्स नेम हे कंपल्सरी आहे. रेफरन्स नेम म्हणजे कोणाचा, ज्यांनी तुम्हाला पोस्ट शेअर केलेले आहे त्या पोस्टमध्ये त्यांचं नाव असेल. ओके, तो नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि सबमिट मारायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला दहा मिनिटांमध्ये आयडी आणि पासवर्ड मिळतो. ओके, जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला लवकरच संपर्क साधू. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगायचं आहे. त्याच्यामध्ये अजून काही सर्व्हिस हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, आम्ही त्या सुद्धा सर्व्हिस लाईव्ह करू. ओके, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.